Hello.
Bhave sir आहे का?
बोलतोय बोलतोय.
हां सर, तुम्हाला धन्यवाद बोलायसाठी फोन केला होता. Thank you so much. फिजिक्सवाल्याचे पैसे भेटले आम्हाला काल रात्री.
फिजिक्स वालाचे पैसे मिळाले? बरं.
हो, काल रात्रीच भेटले.
हा.
फोर्टी थाउजंड दिले त्यांनी.
अरे वा.
हो, पप्पांनी पण आभार सांगितले काका तुम्हाला.
हा. काय काय हो, पप्पाला फोन करायला लाव आणि तुम्ही तिघ जण आहे ना व्हिडिओ द्यायला येऊन जा ऑफिसला.
बरं बरं चालेल.
तुमचा व्हिडिओ येणं जरुरी आहे.
ठीक आहे, चालेल. ऑफिसला का?
बाकीच्यांचे मिळाले का का?
बाकीच्यांचं काहीच माहीत नाही सर.
बेटा आता तू त्यांचे फोन नंबर घेतले होते ना?
हो, घेतले होते.
मग कर ना जरा सोशली थोडंसं अवेअर राहा ना बाळा, विचार.
ते बोलले होते ना का कॉन्फिडेन्शियल राहू दे आपल्यामध्ये, म्हटलं पहिले आपलं भेटून घेऊ तू, मग पाहू म्हटलं.
हा, आता चर्चा कर, बाकीच्या लोकांशी चर्चा कर आता.
भावे सर तर आहेच ना यांच्या मागं. बरं बरं ठीक आहे.
हा, आणि त्यांना विचारून घे आणि मला रिपोर्ट कर.
हो हो.
हा, तुझं नाव काय आहे?
मानसी जगताप.
मानसी जगताप. आणि तुझ्या भावाचं नाव काय आहे?
सार्थक जगताप.
सार्थक जगताप. हा, नाही नाही येते ना.
हो.
तुम्ही तिघ जण आहे ना ऑफिसला येऊन जा मी बोलवल्यावर.
बर बरं बरं चालेल.
एक मिनिट थांब. हा हा, आमच्या कार्यकर्त्यांनी मी काही पैसे घेतले का?
नाही नाही, काहीच नाही.
तुमच्याकडून काही पैसे खाल्ले का आम्ही?
काहीच नाही, एक रुपये पण नाही.
तुमचा काही छळ केला का? तुमचा काही छळ केला का? आत्ता या, उद्या या, मग या, नंतर या, असं काही झालं का?
नाही नाही, काहीच नाही.
व्यवस्थित झालं सगळं?
हो हो, फुल सपोर्ट.
Okay okay. आणि अं, किती दिवसात मिळाले काय पैसे?
हे तरी ना त्यांनी आप शेवटी जेव्हा गेलो होतो ना, ती लेटर दिल्यानंतर दहा दिवसांनी दिले, ॲप्लिकेशन दिल्यानंतर.
दहा दिवसांनी.
हो.
ओके ओके, चला भारी काम झालं.
हो.
आणि त्याला सांग सेल्फ स्टडी कर.
हो हो.
आणि तू पण सेल्फ स्टडी कर.
हो हो.
नका गुलाम हो कोणाचे.
हो हो.
चालेल, okay, thank you.
Yes yes very.